खोऱ्या कुठे?
गेला.
काय काय
मोठं आहे का छोटे? कोण बघितलं?
जास्त मोठं नाही, एवढं लांब आहे.
नाही काय फणा काढली ना?
हा. हा हा नाग आहे तो.
उकरायला लागणार.
यहीं पे था ना?
ते नाही का उकरायला येणं काढा ना, येणं काढा.
लंकेश खुद बाद में वीडियो बनाना. शिस्तात पकडले पकडले.
हॅलो नको, हॅलो नको.
हम्म.
हाय?
आहे.
नाही, तिथं हल्लं माती.
हम्म, ते वाका डोसकं काढले दिसतंय का?
दगड होता इथं थोडंसं, म्हणजे आम्ही हलवल्यानंतर जरा साईडला सर तुम्ही हलवल्यानंतर त्याच्या खाली आहे तो विषारी नाग आहे.
बस.
आणि इथं मुरुम आहे, तिथं बघू शकतो तोंड म्हणजे बाहेर यायचा प्रयत्न करत आहे तो.
अंकेश नाही.
तिकडे गेला तर नाही गावणार नाही.
देव काय? हा, देव काय?
काठी पाहिजे दिलं ना.
हो, नाग आहे.
नाही, मीडियम साईजचा आहे, जास्त लहान नाही, मीडियम साईजचं, दोन तीन वर्षाचं असतं.
नाही का?
कात काढली आहे का आत्ता नवीन?
हम्म.
फक्त कापच आहे.
तुमच्या इथे नागच आहेत का काय भरपूर?
काय माहित सोडतंय का कोण,
पाचवा नाग असेल इथे.
पण सोडते का आणून?
नाही, शेती आहे ना साईडला आजूबाजूला, आणि कशी अडखळ झालेली आहे त्याच्यामुळे असतात, कोण सोडत नाही. डबा द्या.
काय माहित रस्त्याने जाता येताना
नाही हो, तसं कोण साप सोडत नाही. कुठं सोडणार सांगा ना? जंगल असतं ना त्या ठिकाणी सोडायला लागतात.
पाण्या बिण्यातून तर येत नाही का?
नाही.
का पाळ नाही?
नाही.
इस पे भागने को नहीं होता.
हम्म.
इसमें स्पीड ही नहीं बनता है उसका, स्लिप मारता है.
तो पण
बना रहे इसको वीडियो डालने के बाद में इसने पकड़ा करके इसके साथ छेड़खानी नहीं.
दाबन होय.
डाबा डाबा नाही.
दाबून दे.
नाग होता हा, अं, जास्त मोठा पण नाही, छोटा पण नाही, मीडियम साईजचा आहे, पण विषारी. छोटा जरी असला तरी तेवढाच विषारी, मोठा जरी असला तरी तेवढाच विषारी. आणि फरशा वगैरे ना खाली बेडूक वगैरे असते, त्याच्या खाली खायला जातात ही विषारी नाग, त्याच्यामुळे फरशा काढा येतो. एकतर तुमच्या इथं नागाचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे तुम्ही जास्त दक्षता घेतली पाहिजे ना.
होय की.
स्वच्छता म्हणजे क्लीन असं आपल्याला जेणेकरून स्पष्ट दिसेल असं ठेवलं पाहिजे, त्यामुळे तुम्ही काळजी घ्या. आपण हे केल्यामुळे साप येतात, स्वतः तुम्ही बोलवून घेतल्यासारखं झालं. कारण मानवी व्यवस्थित येतात काहीतरी बेडूक वगैरे खाण्याच्या नादात, आणि काहीतरी अडचण असली तर तिथंच ते बसतात ना, बाकी दुसरं कारण नाही तुमच्या घरा म्हणजे घरात यायचं. आणि इथं जेवढे साप पकडले तेवढे नागच पकडले. तर राजधानी हॉटेल आहे केरेवाडीचं, आणि यांचं म्हणजे कौतुक आहे की त्यांनी प्रत्येक साप मारत नाही, ते वाचवतात आणि चांगलं लक्ष पण ठेवतात. आणि आधी हा सापडणार नाही असं वाटलं होतं, पण येऊन चेक केल्यानंतर सापडला. हा विषारी नाग होता आणि याला पकडून जंगलामध्ये सोडला जाईल. आणि हा याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष असते, विष येते न्यूरोटॉक्सिक. आणि कोणता पण साप म्हणजे असं जवळ मानवी व्यवस्थित आला, कशामध्ये अडकला किंवा पाय पडला तर तर चावतोय तो, जेणेकरून कोणता साप उगाच येऊन असं चावत नाही. जरी चावला तर त्याच्यावरती सरकारी हॉस्पिटलमध्ये लस आहे, फक्त आपण वेळेत जाणं गरजेचं आहे, न भीता. त्यामुळे होता होईल तेवढं चावल्यानंतर वेळेत जावा, त्या माणसाचे प्राण वाचवा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा, निसर्ग वाचवा.